राम राम शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम माझा परिचय. माझं नाव वैभव मोरे. मी कावेरी सीडसाठी जिल्हा प्रतिनिधी म्हणून बीड डिस्ट्रिक्टमध्ये काम करत आहे. तर आज आपण आहोत तेलगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड या ठिकाणी. या ठिकाणी आपण कावेरी सीड्स कंपनीचं KC 36 हे वाण बाळासाहेब लगड यांच्या शेतात दिलेलं होतं. तर आपण ह्या वाणाचे खास वैशिष्ट्य जाणून घ्या. सर्वप्रथम आज विचार केला तर आज तारीख आहे 20 सप्टेंबर 2025. म्हणजे ह्या कापसाला मिनिमम 90 ते 95 दिवसाच्या आसपास झालेले आहेत. तर ह्या वाहनाचं सर्वप्रथम कॅरेक्टर जे आहेत, जर्मिनेशन म्हणजे उगवण क्षमता हे एकदम चांगली आहे. दुसरं जर बघायचं झालं, हे वाण आपण निम बागायती ते बागायती क्षेत्रावर लागवड करू शकतो. त्या वाहनात जर बघितलं आपण, बोंड एकदम मोठं आहे. तुम्ही बघू शकता बोंड साईज एकदम मोठी बोंड साईज आहे आणि 5 पाकळ्याचं बोंड आहे. आणि एका फळफांदीला जर विचार केला 1 2 3 4 5 6 असं जर पाहिलं आपण तर 5 6 5 6 बोंड लागलेले आहेत. दुसरी गोष्ट, फळफांदीतलं अंतर हे सुद्धा अतिशय कमी आहे. तुम्ही बघू शकता इथे एक फळफांदी किती किती म्हणजे एकदम 2-2 बोटाच्या अंतराने ही फळफांदी लागलेली. फळफांदी बी जवळजवळ आहे आणि बोंडाची जी सायकल पद्धत म्हणतो आपण एकदम जवळजवळ बोंड लागतो आणि बोंड मोठं आहे. जर विचार केला एका बोंडामध्ये 8 ते 9 सारख्यात म्हणजे 40-45 सारख्या एका बोंडात आहे, म्हणजे 6.5 ते 7 ग्रामच्या आसपास त्याचं बोंडाचं वजन आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो बोंडामध्ये सर्वात जास्त मोठं बोंड असणारं हे वाहन आहे. तरी आपण हा प्लॉटमध्ये पाहू शकता, या एकदम तुम्ही कुठं पाहितला तरी बोंड एकदम जबरदस्त लागलेले. या पूर्णमध्ये प्लॉट पाहूया आपण. हे पाहू शकता झाड, हे मधले झाड आपण दाखवतोय. म्हणजे बोंड साईज एकदम मोठे आणि बेरिंग पद्धतीने बोंड लागतात. दुसरं सांगायचं झालं म्हणजे रस शोषण करणाऱ्या ज्या किडीत त्यांना सुद्धा अतिशय सहनशील असं वाण आहे. आता आपण पाहतो की गेले 8-10 दिवस झालं भरपूर पाऊस आहे, तरी हे वाण लालसर पडलं नाही, एकदम हिरवा आहे. आणि जर पाते पाहितले सध्या 65 ते 70 बोंड आहेत आणि 20-25च्या आसपास पाते. तुम्ही बघू शकता एकंदरीत बोंड वगैरे. हा एकंदरीत आपला 4 पॅकेट आहे तिथं आणि एकदम जबरदस्त असता कापूस आलेला आहे. तुम्ही आणि मध्ये बघू शकतो आपण सगळं. ही बघा फळफांदी एक उदाहरण. जर ह्या फळफांदीला बघितलं तर बघा 1 2 3 4 5 म्हणजे असे भरपूर असे बोंड लागलेले आहेत ह्या फळफांद्या.
हे बघा बोंड भरपूर असं खालून एकदम जवळून माल लागतोय वाहनाला. तर येणाऱ्या हंगामात जास्तीत जास्त शेतकरी बंधूंना कावेरी सीड्स कंपनीचे KCS 36 आपल्या शेतात लावून अधिक अधिक उत्पादन घ्यावं, कारण की हे वाण रस शोषण करणाऱ्या किडीलाही सहनशील आहे आणि उत्पादनाला सुद्धा अतिशय चांगला आहे. तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना येणाऱ्या हंगामामध्ये कावेरी सीड्स कंपनीचं आपल्या शेतामध्ये निश्चित हे पॅकेट लावून पाहावं. तुम्हाला इतर वाहनाच्या तुलनेत अधिक अधिक नफा ह्यातून भेटेल. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.